सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय, जो पाहून तुम्हाला हसू नक्कीच येईल. हा व्हिडिओ आहे एक सांबर हरिण आणि सिंहाचा. हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती विविध प्रकारचे प्राण्यांचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक सांबर हरिण पाणी पित असताना अचानक सिंह हल्ला करतो. परंतु इथं घडलं वेगळंच. तुम्ही इथं बघू शकता की जेव्हा ते सांबर हरिण पाणी पित असतं तेव्हा सिंह अचानक हल्ला करतो, परंतु सिंहाला नंतर थांबताच येत नाही. सिंहाला स्पीड कंट्रोल न झाल्यामुळे तो थेट पुढे सरळ पळत जातो. हा हास्यास्पद व्हिडिओ ट्विटर अकाउंटवर शेअर करण्यात आलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की त्यानंतर सिंह कुठेच दिसत नाही, अक्षरशः धूळच धूळ दिसते. त्या सांबर हरणाची चपळाई पाहून अनेकांनी कौतुकसुद्धा केलेलं आहे, तर अनेकांनी अशा कमेंट्स केलेल्या आहेत की कदाचित त्या सिंहाला ब्रेकच लागलेले नाहीत. अशा विनोदी प्रतिक्रिया अनेक लोकांनी केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.